चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी Ekadashi, तिला कामदा एकादशी म्हणतात. या Ekadashi व्रताचे विशेष महत्त्व आहे. या एकादशीच्या व्रताने मन, शरीर संतुलित राहतं आणि आजारांपासून रक्षण होतं. पापनाश आणि मनोकामनापूर्तीसाठी कामदा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कामदा एकादशीचे महत्त्व, त्याचप्रमाणे कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा कशी करावी आणि या Ekadashi व्रताची कथा बघणार आहोत. विष्णू पुराणात कामदा एकादशीची महिमा सांगितलेली आहे. कामदा एकादशीचं व्रत अत्यंत पवित्र मानलं जातं. हे व्रत ठेवणाऱ्याला एकाच व्रताने कित्येक पटींनी जास्त पुण्य मिळतं. प्रेत योनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडतात. इतकी या व्रताची महिमा पुराणात सांगण्यात आलेली आहे. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, सूर्यदेवाला जल अर्पण करावे, उपवास करण्याचा संकल्प करावा. तुळशी, फळे, फुले, धूप, दीप, प्रसाद भगवान विष्णूला अर्पण करावा, त्यांची पूजा करावी. या दिवशी काहीही न खाता किंवा फक्त फळे खाऊन उपवास करावा. तसेच भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन राहून भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. गरजूंना अन्न तसेच कपडे यांचे दान करावे. या दिवशी भगवान विष्णूचे स्तोत्र, कीर्तन यासह जागरण केल्याने विशेष लाभ मिळतो. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मण भोजन करावे. उपवासाच्या काळात मनाची आणि वाणीची शुद्धता राखावी. या दिवशी सत्य बोलावे, चांगले आचरण पाळावे. Ekadashi व्रताचा मुख्य नियम म्हणजे वाणीवर नियंत्रण ठेवावे. या दिवशी शरीराचा कोणताही भाग म्हणजे केस किंवा नख कापणे वर्जित आहे. कोणत्याही कारणास्तव आपण व्रत करण्यात अक्षम असाल तर काही उपाय करू शकतो. आंघोळ झाल्यानंतर भगवान विष्णूंची, कृष्णाची पूजा करावी. दिवसभर सात्विक आहार घ्यावा. मन पवित्र ठेवावे. अधिक वेळ ईश्वर उपासनेमध्ये घालावा. प्रभू विष्णूंची तसेच कृष्णाची आराधना करावी. भगवान सूर्याला अर्घ द्यावे. भगवंताला पिवळी फुले, फळ, पंचामृत, तुळस अर्पण करावी. त्यानंतर प्रार्थना करावी. कृष्ण मंत्राची माळ जपावी. एखाद्या निर्धन व्यक्तीला अन्नदान करावे. क्रोध करू नये, खोटे बोलू नये. भगवान विष्णूंना चंदनाची माळ अर्पित करावी. अर्पित केलेली चंदनाची माळ नंतर स्वतःजवळ ठेवावी. याने प्रसिद्धी आणि यश मिळते. संतान सुखाच्या प्राप्तीसाठी भगवान विष्णूंना किंवा भगवान कृष्णाला पिवळे फूल, पिवळे फळ अर्पित करावे. तसेच संतान गोपाल मंत्राच्या 11 माळी जपाव्या. तसेच संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. आता जाणून घेऊ कामदा एकादशी व्रताची कथा. धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, वासुदेव, आपणास नमस्कार असो. प्रभू, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती Ekadashi येते, तिचा विधी कसा आहे, हे सविस्तर सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, एकाग्रचित्त होऊन ही प्राचीन कथा ऐका, जी महर्षी वसिष्ठांनी दिलीप राजाला सांगितली होती. दिलीप राजाने विचारले, महाराज, कृपा करून मला सांगावे की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती Ekadashi येते आणि तिचे महत्त्व काय आहे.
महर्षी वसिष्ठ म्हणाले, राजन, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात Kamada Ekadashi येते. ती परमपुण्यदायी असून पापरूपी इंधनासाठी ती वनव्यासारखी आहे. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका सुंदर नगरात सुवर्ण महल होते. त्या नगरात पुंडरिक आणि इतर महाभयंकर नाग राहत असत. पुंडरिक नामक नाग त्या नगरीचा राजा होता. गंधर्व, किन्नर व अप्सरा सुद्धा तिथे राहत होत्या. त्या अप्सरांमध्ये ललिता नावाची अप्सरा अत्यंत लावण्यवती होती. तिच्याबरोबर ललित नावाचा गंधर्वही राहत होता. त्या दोघा पतीपत्नीचे जीवन कामविकाराने अत्यंत ग्रस्त होते. ललितेच्या हृदयात सदैव पतीचीच मूर्ती घर करून होती आणि ललितच्या हृदयात रूपवती ललिताने घर केले होते. एके दिवशी नागराज पुंडरिक राजदरबारात मनोरंजनाचा आनंद लुटत होता. तेव्हा ललित गात होता, परंतु त्याच्याबरोबर त्याची आवडती ललिता नव्हती. गाता गाता त्याला तिची आठवण आली, म्हणून त्याच्या नृत्याची गती थांबली आणि जीभ अडखळू लागली. नागांमध्ये श्रेष्ठ कर्कोटकला ललितची दशा समजली. त्याने पुंडरिकला ललितच्या नृत्य गायनातील त्रुटी सांगितली. कर्कोटकने सांगताच पुंडरिकचे डोळे क्रोधाने लालबुंद झाले. त्याने कामासक्त ललितला शाप दिला, दुर्बुद्धी, माझ्यासमोर गात असूनही तू पत्नीच्या मोहात फसलास, जा तू राक्षस होशील. नागराज पुंडरिकने असे म्हणताच ललित राक्षस झाला. विकराळ मुख, भयंकर डोळे आणि रूप पाहताच भीती वाटावी असा राक्षस होऊन तो कर्माचे फळ भोगू लागला. ललिता आपल्या पतीचे असे भयंकर रूप पाहून खूप चिंतित झाली. ती अतिशय दुखी कष्टी होऊन विचार करू लागली की मी काय करू, कुठे जाऊ, माझे पती पापकर्मामुळे कष्ट भोगत आहे. ती रडत रडत घनदाट जंगलात पतीच्या मागे फिरू लागली. जंगलात तिला एक सुंदर आश्रम दिसला. तिथे एक मुनी निवांत बसले होते. कोणत्याही प्राण्याशी त्यांचे वैर नव्हते. ललिता लगबगीने तिथे गेली. त्यांना नमस्कार करून त्यांच्यासमोर उभी राहिली. मुनी खूप दयाळू होते. तिला दुखी पाहून त्यांनी विचारले, शुभांगिनी, तू कोण आहेस, कुठून आली आहेस, मला खरे खरे सांग. ललिता म्हणाली, महामुनी, मी वीरधन्वा नामक गंधर्वाची मुलगी आहे. माझे नाव ललिता आहे. माझे पती पापकर्मामुळे राक्षस झाले. त्यांची अशी दशा पाहून मी खूप चिंतित झाले आहे. ब्राह्मणदेव, अशा वेळी मी काय केले पाहिजे ज्या पुण्यकर्माद्वारे माझे पती राक्षस योनीतून मुक्त होतील? कृपा करून असा उपदेश द्यावा. ऋषी म्हणाले, सौभाग्यवती, आता चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील Kamada Ekadashi येत आहे. ती सर्व पापांचे हरण करणारी उत्तम Ekadashi आहे. तू तिचे विधिवत व्रत कर आणि व्रताचे पुण्य तुझ्या पतीला अर्पण कर. तू आपल्या पुण्यफळाचे दान करताच तो शापमुक्त होईल. राजन, मुनींचे वचन ऐकून ललिता आनंदित झाली. तिने एकादशीचा उपवास करून द्वादशीला त्या ब्रह्मर्षींजवळच श्री वासुदेवाच्या प्रतिमेसमोर आपल्या पतीच्या उद्धारासाठी प्रार्थना केली की मी केलेल्या Kamada Ekadashi व्रताच्या पुण्यप्रभावाने माझ्या पतीचा राक्षस स्वभाव दूर होवो. महर्षी वसिष्ठ म्हणाले, ललिताने असे म्हणताच तिचे पाप नष्ट झाले.
तो राक्षस योनीतून मुक्त होऊन पुन्हा दिव्य देहधारी गंधर्व बनला. त्या दोघांनाही कामदा एकादशीच्या पुण्यप्रभावाने पूर्वीपेक्षाही अधिक सुंदर रूप लाभले. ते विमानात बसून आपल्या गंधर्व लोकी गेले. नृपश्रेष्ठ, म्हणूनच ही Ekadashi प्रयत्नपूर्वक केली पाहिजे. मी लोकांच्या हितासाठी तुमच्या समोर या Ekadashi व्रताचे वर्णन केले. कामदा एकादशी ब्रह्महत्येसारख्या महापापांचा आणि पिशाचत्वासारख्या दोषांचाही नाश करणारी आहे. राजन, या महात्म्याच्या पठण आणि श्रवणाने वाजपेय यज्ञाचे पुण्यफळ लाभते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते, सुख समृद्धी मिळते. हे व्रत पापांचा नाश करणारे आणि पुण्यफळ देणारे मानले जाते. या व्रतामुळे इच्छा पूर्ण होतात, आनंद आणि समृद्धी मिळते. तसेच हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. अशी ही कामदा एकादशी व्रताची कथा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.